प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता किचनमध्ये मुक्ता असते आणि ओट्यावरनं खाली काहीतरी पडतं म्हणून ती खाली वागते. तेवढ्यात मात्र तिथे इंद्रा येते आणि ती वास खूप छान येतोय म्हणून खूप आनंदात असते आणि तेवढ्यात तिथे मुक्ता पुन्हा उभी राहते. त्यामुळे आता इंद्रा खूप कन्फ्यूज होते. ती म्हणते, तू इथं काय करते आहे आणि स्वाती कुठे गेली? तर तेव्हा मुक्ता सांगते, ती बाळाला झोपवायला गेली आहे, तुम्ही हे एवढं कालवण टेस्ट करून बघा ना. तेव्हा मात्र इंद्रा म्हणते, अगं स्वातीने केलंय ना, छानच केलं असणार, ती माझ्यासारखीच करते, तिला माझ्या हाताची चव आहे, असं ती कौतुक करू लागते. इकडे मात्र मुक्ता तिला म्हणते, नाही मी बनवलं आहे. असं म्हटल्यावर आता इंद्रा म्हणते, कशाला खोटं बोलतेस? तर मात्र मुक्ता म्हणते, नाही खरंच मी बनवलं आहे. ते तुम्ही मावशी नाही का येत, त्यांच्याकडनं मासे घेतात, तुमची मैत्रीण आहे, तिच्याकडनंच मी मासे घेतले. तर ते म्हणतात, पण मग तुला कळलं का कोणते मासे घेतले? कारण मुक्ताने पहिल्यांदाच बनवलेलं असतं आणि त्यातलं तिला काही माहीत नसतं, त्यामुळे इंद्राला जरा शंका येते. तर तेव्हा मुक्ता म्हणते, त्यांनीच मला दिले आणि पॉम्फ्रेट नावाचा मासा दिला. तर त्यावर इंद्राला काही कळत नाही. ती म्हणते, तुला पापलेट म्हणायचं आहे का? तर ती म्हणते, हो मम्मी, म्हणजे इंग्लिशमध्ये. तर इंद्रा पुढचं तिचं काही ऐकूनच घेत नाही आणि मग म्हणते की कुठले होते, म्हणजे ते पाण्यातले होते का ताजे होते का? तर तेव्हा ती म्हणते, त्या मावशींनी मला व्यवस्थित दिले, म्हणजे एवढा अभ्यास झाला नाही आहे माझा, पण तुम्ही एकदा टेस्ट करून बघा ना, मी हे मोबाईलमधनं रेसिपी बघून बनवलं आहे. तर आता इंद्राला मात्र खूपच आनंद होतो, पण तिला टेन्शन असतं की आता मुक्ताने पहिल्यांदाच बनवलं आहे, काय माहीत कसं झालं आहे. आणि खाण्याच्या आधी ती विचारते, यात गूळ तर नाही घातला ना? तर तेव्हा मुक्ता हसून म्हणते, नाही घातला. तर आता इंद्रा टेस्ट करून बघते आणि तिला कालवण फारच आवडतं म्हणून ती अगदी मुक्ताला जवळ घेते, तिला मिठी मारते आणि ती म्हणते, माझी सून शोभतीच बाई, खूप छान कालवण केलं. आणि तिला खूपच आनंद होतो आणि जोरजोरात घरात ओरडू लागते की सगळ्यांनी बाहेर या, मुक्ताने बघा काय केलं. तर ती म्हणते हळूहळू, पण आता इंद्रा काही ऐकायला तयार नसते आणि ती जोरजोरात ओरडू लागते आणि स्वामींना प्रार्थना पण करते, बरं झालं आई पाचगणीला केली आहे, नाहीतर तिला जर कळालं असतं ना मी कालवण केलं आहे, तिने तर माझंच कालवण केलं असतं, असं ती प्रार्थना करते. इकडे मात्र घरातले आरडाओरडामुळे बाहेर येतात आणि काय झालं म्हणून विचारू लागतात. तर इंद्रा म्हणते, ते बघ तुझ्या बायकोने काय केलं आहे. तर आता सागरला वेगळाच संशय येतो. तो म्हणतो, काय केलंय तुम्ही? तर आता मुक्ताच्या चेहऱ्यावरचा आनंद लगेच जातो, कारण तिला सागरकडनं वेगळी अपेक्षा असते आणि सागरला टेन्शन आलेलं असतं की मुक्तानी वेगळंच काहीतरी केले वाटतं आणि घरातल्यांना पण फार टेन्शन आलेलं असतं. तर तेव्हा इंद्रा सांगते, अरे तुझ्या बायकोनी मावऱ्याचं कालवण केलं आहे. तर मात्र त्याला विश्वासच बसत नाही आणि पुढे इंद्रा सांगते, अगदी छान केलं आहे, तिखट आपल्यासारखं, सेम टू सेम. मग घरातल्यांना मात्र खूप आनंद होतो आणि सागरलाही विश्वास बसत नाही. आणि इकडे इंद्रा सगळ्यांना जेवायला बोलवते. सगळेजण डायनिंग टेबलवर बसून गप्पा मारतात.
आणि सागर म्हणतो, खरंच केलं तुम्ही, पण तुम्हाला तर माशांचा वास पण आवडत नाही ना. तर ती म्हणते, हो म्हणजे नाही आवडत, पण तेवढा तिकडे सई म्हणते, आज मी पण खाणार, मुक्ताईने बनवलंय ना म्हणून मी खाणार. तर सगळ्यांना फारच आनंद होतो. तेव्हा मुक्ता म्हणते, खरं तर माशांचा वास मला आवडत नाही, पण ह्या घराने माझ्यासाठी खूप केलं आहे. तुम्ही प्रत्येक वेळेस मला संकटामध्ये एकटं सोडलं नाही आणि अगदी तेव्हा दारापर्यंत त्या बायका माझ्या तोंडाला काळं फासायला आलं होतं तेव्हा मम्मी अगदी माझ्या बाजूने ठामपणे उभ्या राहिला, जशी माझी आई माझ्यासोबत उभी राहिली असती. जर तुम्ही हे घर सगळं माझ्यासाठी एवढं करताय तर मी तुमच्या सगळ्यांसाठी मासाचा वास सहन तर करूच शकते ना, म्हणून म्हटलं करून बघावं. तर आणि इकडे सगळेजण खूपच आनंद असतात आणि सगळेजण जेवणाची वाट बघतात. आणि आता मुक्ता म्हणते, बसा तुम्ही, मी सगळ्यांना वाढते. सगळेजण जेवण टेस्ट करता आणि मुक्ताचं पुन्हा खूप कौतुक करतात. इकडे मात्र आता इंद्रा म्हणू लागते की तुझे सागरचे पप्पा जर असते ना तर तेही खूप खुश झाले असते, त्यांनी तुला लगेच पाचशेची नोट हातात काढून दिली असती, त्यांना पण आल्यावर करून खाऊ घाल. तर तेव्हा मुक्ता होकार देते आणि इकडे लगेच सागर खिशात हात घालतो आणि पैसे काढून स्वातीला खुणवतो. तर स्वाती ते पैसे घेते आणि उठते आणि मुक्ताला ओवाळून ते पैसे तिच्या हातात देते आणि सांगते, हे घे तुला. तेव्हा मुक्ताला फारच आनंद होतो. ती म्हणते, बापरे एवढं काय. तर तेव्हा आता सई विचारते, हे का दिलं आहे? तर तेव्हा तिला समजून सांगतात की तुझ्या मुक्ताईने पहिल्यांदा हे केलं ना म्हणून तो शगुन असतो आणि बक्षीस म्हणून तिला हे देण्यात येतं. तर एवढ्यात मात्र आता इंद्रा म्हणते, गाणं लावा रे, मला डान्स करायचा आहे. तर ते कोळी गाणं लावतात आणि पुन्हा सगळेजण घरातले खूप आनंदामध्ये नाचू लागतात. इकडे मात्र नाचताना मुक्ता पुन्हा देवाशी प्रार्थना करते की देवा, असं कुटुंब मिळायला नशीब लागतं आणि हे कुटुंब आणि अशी माणसं माझ्यासोबत आहे तर हीच खरी माझी श्रीमंती आहे आणि हे कुटुंब नेहमी माझ्या असं सोबत राहू दे. त्यानंतर ती सागरला कानात सांगते की आदित्यला पण कालवण आवडतं ना, आपण त्याच्यासाठी पण घेऊन जाऊया. हे ऐकल्यावर मात्र सागरला पुन्हा तिचा अभिमान वाटतो. दुसरीकडे मात्र वकील सावनीकडनं पेपर साईन करून घेत असतात तेव्हा सावनी त्यांना सांगते की माझा अधिकार मला भेटायला हवा. आणि तेव्हा वकील तिला सांगतो की तुम्ही काळजी करू नका, मी सगळं काही व्यवस्थित करेल, तुम्ही मात्र या पेपरवर सह्या करा. तर त्या वकिलाला हर्षने सांगितलेलं असतं की सावनीकडनं अशा पेपरवर साईन करून घे ज्यावर माझ्या प्रॉपर्टीवर तिचा काही अधिकार नाही असं लिहून घे. तर मात्र ते पेपर तो साईन करून घेतो आणि इकडे मात्र तो निघून गेल्यावर सावनी दरवाजा लावते आणि स्वतःशीच म्हणते, आता मी हर्षला दाखवेल की मी काय चीज आहे ते. इकडे गाडीत बसून वकील हर्षला कळवतो की तुमचं काम झालेलं आहे. दुसरीकडे मात्र पुन्हा डोरबेल वाजते आणि सावनी दरवाजा उघडते तर मुक्ता आणि सागर आलेले असतात. तर ती म्हणते काय तुमचं पुन्हा पुन्हा माझ्या मागे मागे. तर सागर चिडतो आणि तो म्हणतो तुझ्यासाठी नाही आलोय, आदित्यला बोलव, त्याच्यासाठी मी कालवण आणलं आहे. तर ती म्हणते तो शाळेत गेलेला आहे आणि असंही माझ्याकडे एकदा बंगला वगैरे येऊ दे, मग मी ताजं जेवण बनवायला घरी कूक ठेवल. तर तेव्हा सागर म्हणतो इतक्या दिवस तो तुला पोसत होता, आता कोण पोसणार आहे? तर तेव्हा ती सांगते मुक्ताकडे बघून, आम्ही त्याच्याकडनं अर्ध्या प्रॉपर्टीचे पेपर साईन करून घेतले आहे, बरोबर ना? तर मात्र आता मुक्ताला आणि सागरला तिच्यावर विश्वास बसतो. इकडे मात्र मुक्ता पुन्हा तिला रिक्वेस्ट करते की तुम्ही चलता का प्लीज घरी. तर सावनी मात्र मोठ्या रुबाबात तिला नकार देते आणि मुक्ताही कालवणाची पिशवी तिथं ठेवून दोघेही तिथून निघून जातात. इकडे मात्र सावनी दारू पित असते आणि तेवढ्यात एक वेटर येतो आणि पैसे मागतो. तर सावनी त्याला पैसे देते. पुन्हा वेटर म्हणतो की अजून लागणार आहे, हे कमी पडत आहे. तेव्हा मात्र तो म्हणतो की नाही, अजून द्यावे लागेल. तर ती पुन्हा पर्स उघडून बघते तर पैसे नसतात आणि तिला आठवतं की आपले कार्ड पण ब्लॉक झाले आहे, म्हणून ती वेटरला म्हणते तू जा, मी नंतर देईल. आणि त्यानंतर ती वकिलाला फोन लावते आणि वकिलाला खूप बोलते की हर्ष माझा फोन उचलत नाहीये, तू काही पण कर, मला पैसे हवे आहे. तर तेव्हा वकील म्हणतो मी खूप प्रयत्न करतोय हो, पण तुमचं काही काम होणार नाही. आणि इकडे ती खूप त्याला ओरडू लागते, हे तू मला आत्ता सांगतोय का, आणि खूप चिडते आणि फोन अगदी बडबड करते, म्हणून वकील पण वैतागून फोन ठेवून देते. इकडे मात्र ती पुन्हा दारू पिते आणि खूप वैतागते आणि त्यावर मात्र दारूची बॉटल ती जोरातच फेकते. तेवढ्यात तिथे हॉ हॉटेलचा स्टाफ येतो आणि तिला जाब विचारू लागतो की तुमच्यामुळे कंप्लेंट येत आहे लोकांची, तुम्ही रूम खाली करा. तर ती म्हणते की मी तुमचं अख्खं हॉटेल खरेदी करू शकते. तर ती म्हणते हो नक्की खरेदी करा. आणि असं म्हणून तिला हाताला धरून तिचं सामान वगैरे हॉटेलच्या बाहेर फेकून देतात. इकडे मात्र आता सावनीला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.